तर नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. मित्रांनो, आज मी तुम्हाला नाशिक महानगरपालिका नाशिक यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. अर्ज कुठे करायचा, पदे कोणकोणते असणार आहेत आणि सर्व सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बघूया यासाठी पदे कोणकोणते असणार आहेत. पण हा, त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती रोज सकाळी तुम्हाला अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया सविस्तर पदे कोणकोणते असणार आहेत. इथे बघा, इथे वेगवेगळी नऊ टोटल पदे असणार आहेत. त्या पदांची संख्या पण सुद्धा त्यांनी इथे मेन्शन केली आहे. पहिलं जे पद असणार आहे सहाय्यक अभियंता विद्युत गट क चं हे पद असणार आहे. तीन पदसंख्या, टोटल जागा तीन असणार आहे. पगार बघा एक्केचाळीस हजार आठशेपासून एक लाख बत्तीस हजार तीनशे इतकी सॅलरी यामध्ये तुमच्या राहणार आहे. सहाय्यक अभियंता स्थापत्य दुसरं पद, तिसरं पद असणार आहे सहाय्यक अभियंता यांत्रिकी, चार जागा, पंधरा जागा असणार आहे स्थापत्यासाठी. कनिष्ठ अभियंता विद्युत ह्यासाठी सात जागा असणार आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी सेहेचाळीस जागा असणार आहे, फोर्टी सिक्स जागा असणार आहे. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी नऊ जागा असणार आहे. कनिष्ठ अभियंता वाहतूक यासाठी तीन जागा आणि सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी चोवीस जागा आणि शेवटचं पद असणार आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी टोटल तीन जागा असे जागा असणार आहेत. यासाठी सॅलरी बघा तुम्हाला एकोणतीस हजार दोनशे या या दोन पदांसाठी असणार आहे. त्याचबरोबर या तीन पदांसाठी चार पदांसाठी अडतीस हजार सहाशे असणार आहे आणि वरील तीन पदांसाठी तुम्हाला एक्केचाळीस हजार आठशेपासून एक लाख बत्तीस हजार इतकी सॅलरी असणार आहे. सॅलरी चांगल्या लेवलची असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर यासाठी पात्रता काय लागणार आहे ते आता सविस्तर समजून घेऊया. पात्रतेबाबत सविस्तर माहिती त्यांनी इथे प्रोव्हाइड केली आहे. इथे बघा, पात्रतेबाबत माहिती प्रोव्हाइड केलेलीच आहे. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषणसुद्धा त्यांनी इथे प्रोव्हाइड केले आहे. ते तुम्ही सविस्तर या पी डी एफमध्ये बघू शकता. ही जी पी डी एफ असणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. तिथे जाऊन तुम्ही ही पी डी एफ एकदा सविस्तर वाचा, तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहे ते बघा आणि त्याच प्रकारे तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर पहिलं जे पद असणार आहे सहाय्यक अभियंता विद्युत, यासाठी तुम्हाला पात्रता बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी तुमच्याकडे असणे गरजेचं असणार आहे. तुमच्याकडे शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी संस्थाचे किमान पाच वर्ष असलेला अनुभव तुम्हाला इथे लागणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे तुम्हाला आवश्यक असणार आहे. त्यानंतर दुसरं जे पद असणार आहे सहाय्यक अभियंता स्थापत्य गट क चे ही सर्व पदे असणार आहेत. त्यासाठी क्वालिफिकेशन बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य यांत्रिक शाखेची पदवी, यामध्ये सुद्धा तुम्हाला तीन वर्षाचा कामाचा अनुभव लागणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे यामध्ये गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर तिसरं जे पद असणार आहे ते असणार आहे सहाय्यक अभियंता यांत्रिकी गट क चं पद आहे. त्यासाठी क्वालिफिकेशन बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी अभियांत्रिकी शाखेची पदवी तुमच्याकडे असणे गरजेचं असणार आहे आणि तीन वर्षाचा अनुभव लागणार आहे. यामध्ये मराठी भाषेचे ज्ञान कॉमनच असणार आहे. महाराष्ट्रामध्ये नोकरी असणार आहे, त्याचमुळे मराठी भाषेचं ज्ञान असणे तुम्हाला गरजेचे असणार आहे.
कनिष्ठ अभियंता विद्युत हे चौथं पद असणार आहे. त्यासाठी क्वालिफिकेशन बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी तुमच्या किंवा पदविका तुम्ही जर असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. किमान पाच वर्षाचा अनुभव तुम्हाला इथे लागणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर पाचवं पद बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य ह्या पदासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे? शैक्षणिक अर्हता बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका असेल. त्याचबरोबर तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला लागणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे गरजेचे यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर सहावं जे पद असणार आहे ते असणार आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या पदासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे? मान्यताप्राप्त विद्यापीठाची तुमच्याकडे यांत्रिकी अभियांत्रिकी शाखेची पदवी लागणार आहे. तीन वर्षाचा अनुभव यामध्ये तुम्हाला लागणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचे असणार आहे. सातवं पद असणार आहे कनिष्ठ अभियंता वाहतूक यासाठी तुम्हाला काय लागणार आहे? वाहतूकसाठी इथे बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम ई हायवे इंजिनिअरिंगची तुमच्याकडे डिग्री असणे गरजेचे असणार आहे किंवा एम टेक ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगची पदवी असणे तुम्हाला गरजेचे असणार आहे. किमान तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला लागणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे गरजेचे असणार आहे. सातवं सॉरी आठवं जे पद असणार आहे ते असणार आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी शाखेची पदवी लागणार आहे. तीन वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचे ज्ञान असणे गरजेचे असणार आहे. नववं आणि शेवटचं पद असणार आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी तुम्हाला क्वालिफिकेशन लागणार आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिक शाखेची पदवी, त्याचबरोबर तीन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर इतर सर्वसाधारण सूचनासुद्धा दिली आहे. यामध्ये आता तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे ते आता आपण बघूया. त्याआधी वयोमर्यादेबाबत सविस्तर माहिती दिली आहे ती आपण बघून घ्या. वयोमर्यादा बघा, इथं इथे तुम्हाला कमीत कमी अठरा वर्ष तुमचे असणे गरजेचे असणार आहे. अराखीव खुल्या प्रवर्गासाठी तुम्हाला अडतीस वर्ष असणार आहे. मागासवर्गीय, अनाथ किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी इथे तुम्हाला त्रेचाळीस वर्ष ही सूट दिली जाणार आहे. त्याचबरोबर इथे खेळाडूंसाठी सुद्धा सूट असणार आहे त्रेचाळीस वर्षापर्यंत. दिव्यांग माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. त्यानंतर आता बघूया इथं आपण तुमचे परीक्षेचं स्वरूप यामध्ये कशा प्रकारे असणार आहे. तर इथे परीक्षेच्या स्वरूपाबाबत सविस्तर माहिती दिली आहे. सर्व पदांची सविस्तर माहिती त्यांनी सेपरेट पद्धतीने दिली आहे. तुम्हाला प्रश्न कसे विचारले जाणार आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य आणि संबंधित विषय याचे टोटल तुम्हाला क्वेश्चन यामध्ये असणार आहेत. शंभर प्रश्न यामध्ये असणार आहेत. दोनशे मार्कांसाठी ही परीक्षा इथे तुम्हाला असणार आहे. दोन तासांचा कालावधी तुम्हाला इथे दिला जाणार आहे आणि मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजे बहुपर्यायी क्वेश्चन यामध्ये तुम्हाला असणार आहे. पदवी दर्जाचे यामध्ये तुम्हाला क्वेश्चन असणार आहे. परीक्षा ही तुमची मराठी किंवा इंग्रजी माध्यमामध्ये होणार आहे. अशी सर्व परीक्षेचे जे काही स्वरूप असणार आहे ते सर्व पदांसाठी सेम असणार आहे, ते तुम्ही सविस्तर या पी डी एफमध्ये बघू शकता. त्यानंतर आता आपण बघू यासाठी अर्ज कुठे करायचा आणि अर्जासाठी फी किती असणार आहे. तर अर्जासाठी फी ते मेन्शन केले आहे. अर्जासाठी खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये आणि मागास प्रवर्गासाठी तुम्हाला नऊशे रुपये फी इतकी लागणार आहे. त्याचबरोबर अर्ज कुठे करायचा ते आता आपण बघूया.
अर्ज मित्रांनो तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ही अर्जाची ऑफिशियल लिंक असणार आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकता. त्याचबरोबर अर्जासाठी दिनांक किती असणार आहे? दहा अकरा, येत्या दहा तारखेपासून तुम्हाला अर्जासाठी सुरुवात होणार आहे. शेवटची तारीख असणार आहे एक बारा, एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. याच तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या परीक्षेचं जे काही प्रमाणपत्र असणार आहे सात दिवस आधी तुमच्या ऑफिशियल वेबसाईटवरती येऊन जाईल, ऑफिशियल मेल I डीवरती तुम्हाला येऊन जाईल. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक कधी सांगितला जाईल, महानगरपालिकेच्या ऑफिशियल संकेतस्थळावर उपलब्ध असेल. ऑफिशियल संकेतस्थळ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. महानगरपालिकेचं हेच ऑफिशियल संकेतस्थळ असणार आहे. इथे जाऊन तुम्ही वेळोवेळी तुम्हाला पदांबाबत सविस्तर माहिती दिली जाईल आणि तुमची परीक्षा कधी असणार आहे त्याबाबत सुद्धा सविस्तर माहिती कळवली जाईल. तर अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.